तुमचं प्रोडक्ट छान आहे आणि तुमचा हेतू पण छान आहे, एकदम छान रिझनेबल रेट्समध्ये तुम्ही प्रोडक्ट विकता आहे, पण क्लायंट कन्सिस्टंटली येत नाही, सतत फॉलोअप घ्यावा लागतो, पेमेंट वेळेवर येत नाही, वेळेवर रिप्लाय देत नाही, नुसती विचारपूस करतात पण पटकन ऑर्डर प्लेस करत नाही. मग या सगळ्या गोष्टींमध्ये नेमकं आपलं महिला उद्योजक म्हणून काय चुकतंय आणि काय सुधारणा करता येतील त्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून आपलं स्वागत. आपल्या चॅनल आपल्या चॅनलवर आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये भरपूर महिला उद्योजक आहेत, छोटे छोटे घरगुती व्यवसाय करतायत, त्यांना तो व्यवसाय वाढवायचा आहे, त्यांना काही ना काही मार्गदर्शन पाहिजे असतं, त्यामुळे खूप जण फोन पण करतात. तर मला असं वाटलं की सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त होईल. आपण जेव्हा एखादा व्यवसाय करतो तर त्यातल्या बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला शिकून घेणं आवश्यक असतं, जेणेकरून आपण तो व्यवसाय छानपैकी वाढवू शकू. काही काही चुका सुद्धा होतात, पण काही हरकत नाही, चुकांमधनच आपण शिकत असतो. सो काय करू शकतो आता आपण बघणार आहोत. तुमचं प्रोडक्ट जबरदस्त आहे मैत्रिणींनो, पण तरी सुद्धा आपले जे कस्टमर्स आहेत, ग्राहक आहेत, ते वेळेवर येत नाहीत, कॉल सतत त्यांना करावा लागतो, किंवा आपण जे काही पोस्ट करतो फेसबुकवर आपले प्रोडक्ट्स किंवा व्हॉट्सअप स्टेटसवर, तर त्याच्यावर नुसती काय म्हणतो त्याच्यावर आपण नुसती एन्क्वायरी लोक करतात, पण सिरियसली आपले प्रोडक्ट्स कोणीही पटकन ऑर्डर प्लेस करून घेत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं आपण काय बघणार आहोत तर व्यवसायात प्रोफेशनलिझम कसं आणायला पाहिजे, कोणत्या चुका आपण टाळायच्या आणि कोणत्या सवयी यशस्वी उद्योजकांची ओळख ही ठरते. सो ह्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत. मी ह्याच्यावर थोडासा सर्वे सुद्धा केला, लोकांना पण विचारलं आणि त्याचसोबत आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर पण मला खूप लोकांनी काय काय सांगितलं की त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत, काय नेमकं होतंय. सो त्या ह्याच्यातनं हा व्हिडिओ तुमच्या समोर प्रस्तुत करते. माझा एक सगळ्या उद्योजकांना प्रश्न आहे की लोक तुमच्याकडनं खरेदी का करतात? तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे professionalism is equal to trust. तुमच्यावर तुम्ही प्रोफेशनल असाल तरच लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार आहे आणि विश्वासार्हता संपादन करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, तशी ती क्वालिटी द्यायला लागते, वाजवी दर द्यायला लागते. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आपली गल्लत होते. वेळेवर डिलिव्हरी होत नाही, प्राइसिंग मध्ये गोंधळ असतो, रिप्लायला आपण उत्तर देत नाही. सो या सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपलं प्रोफेशनलिझम मार खातं. का आता वेळेवर डिलिव्हरी होत नसते, कधी कधी प्राइसिंग मध्ये आता इतकी कॉम्पिटिशन आहे, एखादं प्रोडक्ट असेल, समजा साडी असेल तर एकीकडे बाराशे पन्नास ला, दुसरीकडे तेराशे पन्नास, आपण विकतोय पंधराशे ला, असं जर का होत असेल तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. सो योग्य दर काय आहे तो त्याचा अभ्यास करून प्रोडक्टची प्राइस तसं ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला हमखास सांगते, म्हणजे मी गेले पाच वर्ष साड्यांचा बिझनेस चालवला. तुमचे जे कस्टमर्स आहेत, ग्राहक आहेत, ते सगळीकडे चौकशी करून छान बघून त्यांचा अनालिसिस तयार असतो. सो जर का तुम्ही त्यांना योग्य दर नाही लावले तर ते फक्त विचारपूस करतील आणि तुमच्या तुमच्याकडे ऑर्डर प्लेस करणार नाही. खूप जण तुम्हाला रिप्लाय ची तुमची वाट बघत असतात की ह्याची प्राइस काय, त्याची प्राइस काय. शेवटी आपण ऑनलाईन पण बिझनेस जेव्हा करतो तेव्हा लोकांना रिप्लाय देणं हे आपलं परम कर्तव्य आहे. जर का आपण त्यांच्या शंकांचं निरसन नाही केलं तर तो ते प्रोडक्ट घ्यायला कधीच तयार होणार नाही. बरेचदा आपण काय करतो की व्हॉट्सअपवरच उत्तरं देतो आणि कधीतरी मला तरी असं वाटतं की तुम्ही ग्राहकांना फोन करू शकता, त्यांच्याशी बोलू शकता. सो त्याच्यामुळे एक पर्सनल टच निर्माण होतो. जेव्हा आपण बोलतो ना, तर माझा तर असा अनुभव आहे, आता समजा एखाद्या व्यक्तींना पाच सहा साड्या घ्यायच्या आहेत आणि त्यावेळेस मी त्यांना फोन करून विचारते की तुम्हाला नेमकी कोणची साडी पाहिजे, काय तुमचं बजेट आहे, कुठल्या कार्यासाठी पाहिजे, तर लोकांना ना एकदम असं कम्फर्टेबल वाटतं. कारण किती नाही म्हटलं तरी ऑनलाईन खरेदी करायची अजून सुद्धा काही लोकांमध्ये भीती आहे. पण जेव्हा त्याला तुम्ही पर्सनल टच देता तेव्हा लोकांना एक समाधान वाटतं की नाही, ही व्यक्ती जबाबदार आहे, आपण ह्यांना संपर्क करू शकतो. सो ग्राहक तुमच्याकडून कसं ते प्रोडक्ट घेतील त्यासाठी विश्वासार्हता निर्माण करणं, कन्सिस्टन्सी ठेवणं आपल्या पोस्टिंगमध्ये त्या आणि प्लस क्लॅरिटी त्यांना देणं हे खूप महत्वाचं आहे. बरेचदा असा प्रश्न असतो की मॅडम प्रोडक्ट चांगलं निघालं नाही तर काय, मग त्यावेळेस आपण सांगू शकतो की थ्री सिक्स्टी डिग्री व्हिडिओ करा, आमच्याकडनं काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आम्ही तुम्हाला ते रिप्लेस करून देऊ किंवा बदलून देऊ. जे काय तुमची पॉलिसी असेल ती ती पॉलिसी त्यांना समजून सांगणं हे खूप महत्वाचं आहे. कुठेही असं आपण म्हणतो ना, एखाद्याला अंधारात नाही ठेवला गेलं पाहिजे की बाबा आमच्याकडनं प्रोडक्ट चुकीचं असेल तर आम्ही ते तुम्हाला बदलून देऊ शकतो, रिप्लेस करू शकतो, मनी बॅक करू शकतो. जे काय आहे ते क्लिअरली सांगणं, त्यांना क्लॅरिटी देणं हे फार गरजेचं आहे. वेळेचं काटेकोर पालन म्हणजे टाइम discipline ही खूप महत्वाची आहे. वेळेवर मीटिंग्स किंवा कॉल्स किंवा तुमची जी काही प्रोडक्ट डिलिव्हरी आहे ती झालीच पाहिजे. Time is equal to trust, म्हणजे वेळ आणि विश्वास हे वेळ is equal to विश्वास हे असं साधं समीकरण आहे. सो लोकांच्या वेळेचा आदर करणं म्हणजेच त्यांचा विश्वास संपादन करण्याचं पहिलं पाऊल आहे. एखाद्याला ती प्रोडक्ट त्या त्यावेळी पाहिजे असेल किंवा त्या मीटिंगला त्या त्यावेळी तुम्ही गरजेचं आहे तिथे उपस्थित राहणं, ऑनलाईन असू दे ऑफलाईन असू दे, तर लोकांच्या वेळेचा आदर करणं हे प्रोफेशनलिझमचं खूप महत्वाचा भाग आहे. त्यासाठी तुम्ही गुगल कॅलेंडर वापरू वापरू शकता, क्लायंट फॉलोअप शेड्यूल करू शकता. आजकाल खूप सारे ए I tools आहेत की ज्याने ह्या सगळ्या गोष्टी सोप्या झाल्या आहेत. सो त्याच्यामुळे तुम्हाला अरे मी हे विसरले ते विसरले असं होत नाही. गुगल कॅलेंडरचा वापर तुम्ही खूप छान पद्धतीने करू शकता. आता बरेचदा सगळे जे बिझनेसेस आहेत ना ते व्हॉट्सअप बिझनेस ऍप मधनं चालतात, तर व्हॉट्सअपचा लुक सुद्धा हा प्रोफेशनल असायला हवा. Auto reply message, catalogue, clear reply time हे सगळं तुमच्या व्हॉट्सअपचं जे लुक आहे ते व्यवस्थित असायला पाहिजे. जेव्हा पण तुम्ही फेसबुकवर, युट्यूबवर, इन्स्टावर पोस्टिंग करता तेव्हा व्हॉट्सअप नंबर देता, व्हॉट्सअपची लिंक देता, त्याच्यावरनं तुम्ही कॅटलॉग सुद्धा दाखवू शकता. सो लोक तो कॅटलॉग बघून त्यातनं तुम्हाला ऑर्डर प्लेस करू शकता. अजून एक गोष्ट म्हणजे क्लायंट फॉलोअप सिस्टम तयार ठेवा. फॉलोअप म्हणजे अरे मी लोकांच्या खूप सारखं मागे लागते असं नाही, ती कन्सिस्टन्सी आहे. ट्रेलो, नोशन, एक्सेल वापरून ह्या सगळ्या टूल्स वापरून तुम्ही ट्रॅक ठेवू शकता. समजा एखाद्याने तुमच्याकडे प्रोडक्टची इन्क्वायरी केली आणि दोन दिवस काही रिप्लाय नाही आला तर तुम्ही विचारू शकता की अरे तुम्हाला हे प्रोडक्ट हवं होतं, अजून काही समस्या आहे का, नेमकं तुम्हाला अजून कुठली व्हरायटी पाहिजे, काही प्रॉब्लेम आहे का, फोन करू शकता, एखादा रिमाइंडर मेसेज करू शकता. कधी कधी लोक एखादं प्रोडक्ट घेतात आणि पेमेंट करायला विसरून जातात, मग पेमेंटचा एक फॉलोअप मेसेज तुम्ही टाकू शकता. हे सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. हे ए आय टूल्सच्या मदतीने तुम्ही हे बिझनेस ऑटोमेशन शिकून घ्यायला पाहिजे. ते बिझनेस ऑटोमेशन इतकं छान असतं की तुम्हाला कंटिन्युअसली त्यात वेळ द्यावा लागत नाही. ऑटोमॅटिक रिप्लाय मेसेजेस लोकांना जात राहतात आणि लोकांना रिमाइंडर होतं की अरे मी हे प्रोडक्ट विसरून गेलेले, मला हे घ्यायचंय. आता खूप जणांचा प्रश्न असतो की वेबसाईट हवी आहे का, तर जनरली वेबसाईट त्यांनीच काढावी ज्याच्याकडे स्टॉक असतो. कारण एखा तुम्ही वेबसाईट भली मोठी डिझाईन करून टाकली, एक तर त्याला थोडं पैसे पण लागतात, ती वेबसाईट रँक करायला लागते, त्याचं सगळं बॅकएंड बघावं लागतं आणि ते ते प्रोडक्ट्स तुम्हाला बरोबर अपडेटेड ठेवायला लागतात. सो पेमेंट गेटवे असणं, ते सगळं इंटिग्रेट करणं, ह्यासाठी प्रोफेशनल टीमची गरज असते. आजकाल काही काही लोक स्वस्तामध्ये पण वेबसाईट बनवून देतात, तुम्ही त्यांना अप्रोच करू शकता. पण वेबसाईटसाठी बेसिकली स्टॉक इन हँड असणं खूप गरजेचं असतं.
आणि काही गोष्ट जे ऑनलाईन बिझनेससाठी मी सांगते की तुम्ही रोज पोस्ट टाकणं गरजेचं आहे. तुम्ही डिजिटली प्रेझेंट असणं महत्वाचं आहे. लोकांना ते ते प्रोडक्ट सारखं बघून बघून ना ती घ्यावीशी इच्छा होते. म्हणजे आता मी जेव्हा साड्यांचं पोस्टिंग करायचे तर दिवसाला आठ वेगळ्या वेगळ्या ग्रुप्समध्ये साड्या पोस्ट व्हायच्या. त्याच्यासाठी जवळजवळ माझे दोन तास जायचे. पण त्या पोस्टिंग मधनं बिझनेस येतो. लोकांच्या लक्षात राहायचं की अरे इवा फॅशन मध्ये ह्या पैठण्या मिळतात, ह्या पैठणीच्या घागरे मिळतात की जे काही आहे ते. मग त्या ते पोस्ट तुम्ही स्टोरीज मध्ये त्याचे टेस्टिमोनियल्स, एफ ए क्यू, highlights हे सगळं तुम्ही डिजिटली हे तयार करणं, ते स्टेटसला ठेवणं, व्हॉट्सअपला, फेसबुक स्टोरी, इंस्टाग्राम स्टोरी ह्याच्यावर हे ठेवणं खूप गरजेचं आहे. खूप महिलांचं मी बघते की खूप व्यवसाय चांगला करतात पण ऑनलाईन प्रेझेन्ससाठी ते घाबरतात. प्रत्येक वेळेस तुमचा चेहरा दाखवलाच पाहिजे गरजेचं नाहीये. तुमचं प्रोडक्ट फोकस करा ना. खूप लोकांना भीती वाटते की अरे मला इंस्टाग्राम येत नाही, मला फेसबुक येत नाही. शिकून घ्या, खूप सोपं आहे. त्यातनं तुमचा बिझनेस वाढायला मदत होते. तुम्ही एक बिझनेस व्हॉट्सअप नंबर देऊ शकता. काही महिलांना अशी भीती वाटते अरे कोणी पण फोन करेल का, तर असं काही नाहीये. भरपूर महिला आजकाल व्यवसायात उतरले आहेत. बिझनेस व्हॉट्सअप असतो, ओनली मेसेजेस म्हणून ठेवायचं, व्हॉट्सअप कॉल जास्ती एंटरटेन करायचे नाही. सो मेसेजवर जे काही शंका असतील त्या विचारू शकता आणि तुम्हाला जर का गरज वाटली तर तुम्ही सुद्धा समोरून कस्टमरला फोन करू शकता. पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये मी सगळं एकटे करायचे आणि त्यावेळी मला खूप त्रास व्हायचा. तर त्याच्यामुळे ना थोडंसं जे फ्रीलान्सर्स आहेत, इंटर्न्स आहेत किंवा व्हिज्युअल असिस्टंट आहेत ह्यांची ना थोडी थोडी मदत घ्यायला पाहिजे. त्यांच्याकडे ना खूप सारे प्रोफेशनल टूल्स असतात, जसं कॅनवा आहे, अकाउंट सोर्सिंग आहे, डिलिव्हरी मॅनेजमेंट आहे किंवा एखादं ऍप बनवणं आहे तुमच्या प्रोडक्टसाठी. तर ही थोडीशी इन्व्हेस्टमेंट असते. जर का तुम्हाला सिरियसली तुमचा बिझनेस वाढवायचा असेल तर आउटसोर्स करणं हे खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही एखादा बिझनेस स्वतः एकट्यानेच करायला जाता त्याचा प्रचंड ताण येतो. मी हे केलेलं आहे, खूप ताण येतो. मग हळूहळू मी तो आउटसोर्स केला आणि आता वेगळ्या कारणामुळे मी आता दुसऱ्या ह्याच्यात हे करते. सो त्याच्यामुळे काय होतं की जेव्हा मी आउटसोर्स केलं तेव्हा पोस्टिंग रेग्युलरली व्हायला लागले, कन्सिस्टंटली क्लायंट्स येऊ लागले. त्याच्यानंतर तुमचे जे ग्राफिक्स आहेत ते ग्राफिक्स सुधारायला मदत होते. आपण एकटंच आपण म्हटलं की आपण कॅनवा शिकू, सगळं शिकू, तर हे फ्रस्ट्रेटिंग होतं. आपलं फोकस आपल्या बिझनेस सोडून दुसऱ्या गोष्टीत निघून जातो. पण याच गोष्टी जर का आपण आउटसोर्स केल्या, त्या त्या एक्सपर्टीजना दिल्या, तर सुरुवातीच्या काळाला आपल्याला बिझनेसमध्ये बूस्ट मिळायला खूप मदत होते. स्वतःला कुठल्याही व्यवसायामध्ये अपग्रेड करत राहणं खूप महत्वाचं आहे. रेग्युलर कोर्सेस घेणं, मास्टर माइंड्सशी बोलणं, कोचिंग घेऊ शकता. महिन्यातनं तरी एक नवीन गोष्ट, मग टूल्स असेल, फायनान्स असेल, माइंडसेट असेल, मार्केटिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःला अपग्रेड केलं पाहिजे. मार्केटमध्ये काय चाललंय, कस्टमरला नेमकी काय हवंय, काय ट्रेंड येतो आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होणं आवश्यक आहे. कॉम्पिटिटर्स कोण कोण आहे. समजा मी फूड बिझनेसमध्ये आहे, तर आता लोक डाएट कॉन्शियस आहेत, हेल्थ कॉन्शियस आहेत, वेट लॉसची इंडस्ट्री जोरात चाललेली आहे, मग त्यासाठी मी काय करू शकते. सो एक उदाहरण म्हणून सांगते की असा सखोल अभ्यास आणि विचार विमर्श करायला लागतो तो बिझनेस ग्रो करण्यासाठी, तो सक्सेसफुल होण्यासाठी. सो अपडेशन अपग्रेडेशन हे खूप महत्वाचं आहे. बरेचदा आपण उद्योजक म्हणून काय चुकतो, तर सगळ्या गोष्टी वर्बली ठेवतो, म्हणजे आपण हे कुठेच लिहून ठेवत नाही किंवा व्हॉट्सअपवर एखादा मेसेज तयार करून ठेवत नाही की ह्या या आमच्या पॉलिसीज आहेत, ह्या या गोष्टीची अंमलबजावणी करायला पाहिजे ऍज अ कस्टमर म्हणून. सो वर्बली सांगितलं ना लोकांच्या लक्षात राहत नाही. सो ग्राफिक डिझाईन करणं किंवा ते व्यवस्थित कस्टमरला पोचवणं हे फार महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे की पैसे मागायला खूप संकोच वाटतो. जोपर्यंत तुमच्या गुगल पेवर, फोन पेवर पैसे येत नाही तोपर्यंत ते ऑर्डर कन्फर्मेशन होत नाही. सो पैसे येणं हे फार महत्वाचं आहे. आता जेव्हा आपण ऑनलाईन बिझनेस करत असतो तेव्हा एक गोष्ट होतं, बरेचदा असं होतं की काहीतरी प्रोडक्टमध्ये फॉल्ट येतो किंवा कस्टमर पैसे मागतात किंवा त्याचे व्हिडिओ काढून पाठवतात. मग अशा वेळेस आपल्याला घाबरायला होतं. तर आपण ज्या वेंडरशी डील करतोय त्याच्याशी आपली पॉलिसी ही क्लिअर असायला पाहिजे की कस्टमरकडनं जर का प्रॉब्लेम आला, आपल्याकडनं तो प्रॉब्लेम झालाय आणि कस्टमरनी ते दिलं तर त्या वेंडरकडनं ते रिटर्न किंवा एक्सचेंज किंवा रिफंड पॉलिसी ही तुमची आणि त्या वेंडरची असायलाच पाहिजे. तर त्याच्यामुळे काय होतं की बरेचदा असं कस्टमरनी कंप्लेंट केली ना तर आपल्याला घाबरायला होतं की अरे बापरे, आता हे डिफेक्टिव्ह निघालं, मग आता हे ते पैसे जातील का, मग आपल्याला लॉस होईल का, असं सगळं होतं. पण वेंडर आणि तुमच्यामधली पॉलिसी जर का क्लिअर असेल, अंडरस्टँडिंग क्लिअर असेल, थ्री सिक्स्टी डिग्री व्हिडिओ असेल आणि आपल्याकडनं बाबा चूक झाली असेल तर वेंडरनी ते रिटर्न प्रोडक्ट घेतलंच पाहिजे. रिप्लेस, रिफंड, रिटर्न जे काय असेल ते तुमची ठरल्याप्रमाणे ते तुम्ही करू शकता. सो व्यवसाय म्हटलं की त्याच्यात घाबरून जायचं नाही. कधीतरी काहीतरी प्रोडक्ट खराब निघतं, कस्टमर डिससॅटिस्फाईड राहतात, मग त्यावेळेस खूप व्यवस्थित शांतपणे कस्टमरला हो बाबा चूक झाली, आपण बदलून देऊया, असं करूया, असं आपण बोललं पाहिजे. बरेचदा ना लोक, महिला घाबरून जातात आणि कस्टमर जर का अजून मग कस्टमर वैतागतो, चिडचिड करतो, मग आपण फोन घेत नाही, मग कुठेतरी तो कस्टमर जाऊन फेसबुकवर नेगेटिव्ह रिव्ह्यू लिहितो. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी सर्वात महत्वाचं आहे क्लिअर कम्युनिकेशन अँड ट्रान्सपरन्सी. कस्टमरला समजून घेणं, हो बाबा माझी चूक झाली, तुम्हाला प्रोडक्ट डिले मिळाला, मी समजू शकते, आपण अजून काही त्यांना मदत करू शकतो का, हे बोलणं खूप गरजेचं ठरतं. आता पटकन एक रिकॅप घेऊया, काय नाही करायला पाहिजे, काय करायला पाहिजे.
क्लिअर कम्युनिकेशन पाहिजे, रिप्लायमध्ये डिले नको, टाइमली डिलिव्हरी व्हायला पाहिजे, अनप्रोफेशनल एक्सक्युजेस नाही द्यायचे. काय जे काय असेल ते अनप्रोफेशनल एक्सक्यूज नाही, अरे मी विसरले, तुमचे पैसे आले पण मी प्रोडक्ट द्यायचंच विसरले, असलं काहीतरी कहाण्या किंवा गाऱ्हाणं गायचं नाही. प्रॉपर प्राइसिंग पाहिजे. सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते फक्त वर्बली अग्रीमेंट नको, ते कुठेतरी व्यवस्थित लिहिलं गेलं पाहिजे, ग्राफिक डिझाईन त्याचं झालं पाहिजे, टास्क ट्रॅकिंग सगळं झालं पाहिजे, फक्त आपल्या बुद्धीवर मेमरीवर नको डिपेंड राहायला. टीम डेलिगेट करणं असायला पाहिजे, वन वुमन आर्मी अजिबात नको. एक दोघी जणी तरी मैत्रिणी किंवा टीम घ्या, जेणेकरून तुमचा हा जो काही लोड आहे तो व्यवस्थितरित्या एकमेकामध्ये वाटला जाईल आणि एक्सपर्टीज सुद्धा तुमच्या बिझनेसमध्ये त्यांचा त्यांचा सल्ला देत राहतील. प्रत्येक यशस्वी महिला उद्योजिकाच्या मागे तिचा स्वतःचा एक स्ट्रॉंग, कन्सिस्टंट आणि प्रोफेशनल ब्रँड असतो. तुम्ही एक उत्तम उत्पादक असाल, पण प्रोफेशनल सादरीकरणाशिवाय क्लायंट रिटेन्शन होत नसतं. सो तुमच्या पूर्ण वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, तुमच्या ब्रँड प्रेझेंटेशन मध्ये प्रोफेशनलिझम असणं खूप गरजेचं आहे. मी आशा करते मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या सगळ्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ह्याचा तुमच्या ब्रँड बिल्डिंग मध्ये, तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. आणि नक्की मला सांगा तुम्ही ह्यातल्या कोणत्या टिप्स वापरणार आहेत. अजून काही चांगल्या टिप्स असतील ज्या मी विसरल्या असतील त्या सुद्धा तुम्ही सांगू शकता. तुमच्या ब्रँडचं नाव पण तुम्ही सांगू शकता. मला खूप आनंद होतो जेव्हा महिला स्वतःच काहीतरी एंटरप्राइज चालू करतात किंवा काहीतरी छोटे छोटे व्यवसाय करतात. मला असं वाटतं ना, प्रत्येक महिलांनी काहीतरी तिचं स्वतःच उद्योजकता ठेवलीच पाहिजे. मग तुम्ही प्रोडक्ट सर्व्हिस करू शकता, साड्यांचा बिझनेस आहे, ज्वेलरीचा आहे, आजकाल इतकं छान मार्केट झालेलं आहे, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करू शकता आणि स्वतःला फायनान्शियली इंडिपेंडंट करू शकता, आर्थिकरित्या स्वावलंबी होऊ शकता. सो तुमच्या बिझनेससाठी, व्यवसायासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला पण तुम्ही तो ठेवू शकता, जेणेकरून अजून लोकांपर्यंत पोहोचेल. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.